Belgaum Goa राष्ट्रीय महामार्गावरील अनमोड घाटात दूधसागर मंदिराच्या खालच्या बाजूला जो शुक्रवारी रस्त्याला भेगा पडल्या होत्या त्याच ठिकाणी रस्ता शनिवारी सकाळी पहाटे 4च्या सुमारास पूर्णपणे खचल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि हा रस्ता खचून त्या रस्त्याची माती आहे ती पूर्णपणे दरीत कोसळलेली आहे. त्यामुळंच हा रस्ता आता वाहतुकीसाठी धोकादायक बनलेला दिसून येतो. शुक्रवारी सार्वजनिक बांधकाम विभागानं त्या ठिकाणी कॉन्क्रीट घालून आणि बॅरिकेड्स घालून एकेरी वाहतूक चालू केली होती. मात्र शनिवारी पहाटे त्या ठिकाणी पूर्णपणे रस्ता खचल्याकारणानं हा रस्ता धोकादायक ठरलेला आहे. आणखी पाऊस चालू झाला तर त्या ठिकाणी पुन्हा रस्ता खचून रस्ता संपूर्ण वाहतुकीसाठी बंद होण्याची शक्यता निर्माण झालेली आहेच. सध्या गोवा चोर्ला बेळगावला जोडणारा जो मार्ग आहे त्या मार्गावर कुसमळे येथे मलप्रभा नदीवर नवीन पुलाचं काम चालू आहे. त्यामुळे नवीन पुलाचं स्लॅब जरी पडलं असलं तरी त्या ठिकाणाहून अवजड वाहतुकीला अजूनही बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे अनमोड घाट मार्गावरून कर्नाटकातून जी गोव्यात आणि कर्नाटकात जी अवजड वाहतूक होत होती ती वाहतूक मोठ्या प्रमाणात अनमोड या घाटातनं सुरू असल्याकारणानं हा रस्ता जर आणखी खचला तर याच्यावरही मोठा परिणाम होणार आहे. दररोज हजारो खाजगी आणि सरकारी प्रवासी बसेस आणि पर्यटकांची वाहनं त्या रस्त्यावरून वाहतात, त्यांच्यावरही याचा परिणाम होण्याची शक्यता सध्या निर्माण झालेली आहे. Bureau report, Supa explore news.